मनोज जरांगे पाटील चोवीस तासांसाठी डॉक्टरांच्या निगराणीखाली असतील. बीडमधल्या मेळाव्यामध्ये जरांगेंची प्रकृती खालावली होती, त्यामुळे त्यांना खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. जळगावच्या कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठामध्ये राष्ट्रीय चर्चासत्र पार पडलेलं आहे. यामध्ये आदिवासी वारसा, ओळख, त्याचबरोबर आदिवासी समुदायाच्या संशोधन पद्धती, तंत्रज्ञान या दोन विषयांवर राष्ट्रीय चर्चासत्र आयोजित करण्यात आलं होतं. यामध्ये एकत्रित उद्घाटन आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्या हस्ते करण्यात आले. वांद्रे पश्चिम इथल्या खारदांडा बाजार आणि त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग परिसरामधील पाणी पुरवठ्याच्या वेळेमध्ये बदल करण्यात येणार आहे. मुख्य जलवाहिनी कार्यान्वित करण्यासाठी तीन एप्रिलला कामं हाती घेतली जातील. या पार्श्वभूमीवर पाणी पुरवठ्याच्या वेळेमध्ये बदल होणार आहे. त्यामुळे नागरिकांनी खबरदारी घ्यावी असं आवाहन पालिकेनं केलंय. जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी यांनी चंद्रपुरात विविध योजनांच्या कामांचा आढावा घेतलाय. अल्पसंख्याक शाळांचा दर्जा सुधारण्यासाठी जिल्ह्यातील सर्व अल्पसंख्याक शाळांची बैठक घ्यावी, तसंच अल्पसंख्याक कल्याण समितीची स्थापना करावी असे आदेश ललित गांधी यांनी प्रशासनाला दिले. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याला जोडणारा नवा महामार्ग विकसित होणार आहे. या महामार्गामुळे सात तासांचा प्रवास फक्त दोन तासांमध्ये करता येणार आहे. केंद्रीय महामार्ग रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी या संदर्भातली घोषणा केली आहे. एसटी महामंडळानं उन्हाळी सुट्टीच्या हंगामामध्ये गावाकडे जाणाऱ्या प्रवाशांसाठी विशेष नियोजन केलेलं आहे. या कालावधीमध्ये नियमित गाड्यांव्यतिरिक्त दररोज लांब पल्ल्याच्या सातशे चौसष्ट गाड्यांच्या अतिरिक्त फेऱ्या सोडण्यात येणार आहे. या गाड्यांसाठी आरक्षणाला सुद्धा सुरुवात झाली आहे. मुंबई महानगरामधील मेट्रो जाळ्यांचा आता आणखी विस्तार केला जाईल. ठाणे, वसई, विरार, नवी मुंबईपर्यंत मेट्रोचं जाळं विस्तारणार आहे. यासाठी एम एम आर डी ए कडून येत्या वर्षामध्ये चार नव्या मेट्रो प्रकल्पांची कामं हाती घेतली जाणार आहे. त्यासाठी अर्थसंकल्पात तरतूद सुद्धा झाली आहे. यासाठी अठरा हजार कोटींचा खर्च अपेक्षित आहे. रेल्वेची आरक्षण सेवा आज चार तास बंद असेल. शनिवारी रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून रविवारी पहाटे तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत दुरुस्तीच्या कामासाठी तात्पुरती ही सेवा बंद असेल. या चार तासांच्या कालावधीमध्ये इंटरनेट बुकिंग सुद्धा बंद असेल. पावसाळ्यामध्ये सखल भागामध्ये पाणी साचू नये यासाठी अशा ठिकाणची संयुक्त पाहणी करून उपाययोजना करण्यात याव्यात असे निर्देश मुंबई महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी सर्व यंत्रणांना दिले. तर उपनगरी रेल्वे सेवा त्याचबरोबर अखंड ती सेवा सुरू राहील याची दक्षता घ्यावी असंही त्यांनी म्हटलंय. कल्याण कसारा दरम्यानच्या तिसऱ्या रेल्वे मार्गिकेचं काम सध्या अडचणीमध्ये आलंय. या प्रकल्पासाठी आवश्यक असलेली वन विभागाची सोळा पूर्णांक शहात्तर हेक्टर जमीन अद्याप रेल्वेला मिळालेली नाही आणि त्यामुळे वन विभागाच्या परवानगी अभावी हे काम रखडलंय. यामुळे प्रकल्पाच्या प्रगतीवर मोठा परिणाम झालाय.
मध्य रेल्वे हार्बर मार्गावर उद्या मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. सकाळी अकरा ते दुपारी चार वाजेपर्यंत हा ब्लॉक असेल. मध्य रेल्वेवर ठाणे आणि कल्याण स्थानकांदरम्यान धीम्या मार्गावर ब्लॉक घेतला जाणार आहे. हार्बर मार्गावर कुर्ला आणि वाशी स्थानकांच्या दरम्यान हा ब्लॉक असेल. काश्मीरला रेल्वेनं आता थेट जाता येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी एकोणीस एप्रिलला कटरा इथून काश्मीर खोऱ्यासाठी रवाना होणाऱ्या रेल्वेला हिरवा कंदील दाखवणार आहेत आणि त्यामुळे काश्मीर आणि देशाचा उर्वरित भाग या रेल्वेनं जोडण्याचं स्वप्न आता प्रत्यक्षात साकारलं जाईल. मुंबईमध्ये गेल्या काही दिवसांपासून तापमानात घट झाली आणि त्यामुळे उन्हापासून मुंबईकरांना काहीसा दिलासा मिळालाय. मात्र आज आणि उद्या मुंबईतील तापमानात वाढ होण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. या कालावधीमध्ये तापमान तेहतीस ते पस्तीस अंश सेल्सिअस दरम्यान राहील असा अंदाज आहे. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेल्या गुढीपाडव्याला आंब्यांना प्रचंड मागणी असते. यंदा वातावरणातील बदलामुळे आंब्याला फटका बसलाय. नेहमीच्या तुलनेमध्ये बाजारामध्ये आंब्याची कमी आवक होताना पाहायला मिळते आणि त्यामुळे दर चढेच असून डझनाचे हापूसचे दर आठशे ते पंधराशे रुपयांपर्यंत गेले. कडक उन्हामुळे लिंबाचे दर सुद्धा वाढलेत. वाढलेली मागणी आणि आवक कमी असल्यामुळे लिंबाचे भाव वधारलेत. किरकोळ बाजारामध्ये एक लिंबू दहा रुपयांना विकलं जात आहे, तर घाऊक बाजारामध्ये तीन ते पाच रुपयांना मिळत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाज आणि संविधानामधील योगदानासाठी चौदा एप्रिलला सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली. केंद्रीय सांस्कृतिक मंत्री गजेंद्र सिंग शेखावत यांनी एक्सवर या संदर्भातली घोषणा केली आहे. अमरावतीमध्ये एसडीओ कार्यालयाच्या वेबसाईटचं लोकार्पण पार पडलं. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते या वेबसाईटचं लोकार्पण झालं. अशाच वेबसाईट राज्यातील सर्व एसडीओ कार्यालयांना तयार करण्यासाठी लावणार असल्याची घोषणा त्यांनी यावेळी केली. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये दोन टक्के वाढ करण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळानं घेतलाय. या वाढीसाठी महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यांवरून पंचावन्न टक्क्यांवर पोहोचलाय. ही वाढ एक जानेवारीपासून लागू होणार आहे. याचा सुमारे अठ्ठेचाळीस लाख केंद्रीय कर्मचारी आणि सहासष्ट लाख निवृत्तीधारकांना फायदा होणार आहे. रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामावर आता मुंबई महापालिका डॅशबोर्डच्या माध्यमातून लक्ष ठेवणार आहे. सध्या ही सुविधा फक्त महापालिका अधिकाऱ्यांसाठी असेल. डॅशबोर्डचा हा प्रयोग यशस्वी ठरल्यानंतर सर्वसामान्यांना सुद्धा रस्त्याच्या कामाचा आढावा घेता येणार आहे. मुंबईमध्ये आता उघड्यावर कचरा जाळणं महागात पडेल. एक एप्रिलपासून उघड्यावर कचरा जाळणाऱ्यांना शंभर रुपयांऐवजी आता एक हजार रुपयांचा दंड आकारला जाणार आहे. उघड्यावर कचरा जाळल्यामुळे प्रदूषणासह पर्यावरण आणि आरोग्याचे गंभीर धोके निर्माण होतात आणि त्यामुळे ही खबरदारी घेतली जाते.
मुंबईच्या नामजोशी मार्ग बीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्पाअंतर्गत सात पैकी दोन इमारती डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण होतील. त्यामुळे बीडीडी वासियांना वर्षाअखेरीस घराचा ताबा मिळणार आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यातील रहिवाशांना एप्रिल दोन हजार सव्वीस पासून घरांचा ताबा द्यायला सुरुवात होईल असं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. एमएमआरडीएनं या वर्षाचा चाळीस हजार कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये यंदा अर्थसंकल्पामध्ये सहा हजार कोटींची तरतूद करण्यात आलेली तरतुदीमध्ये घट झाली आहे. मात्र यंदा मेट्रो आणि रस्ते प्रकल्पावर भर दिला आहे. म्हाडानं कल्याणच्या शिरढोणमध्ये पंधरा इमारतींचे दोन लाख रुपये वीज बिल भरलेलं आहे आणि त्यानंतर चोवीस तासांनी वीज पुरवठा पूर्ववत करण्यात आलाय. त्यामुळे रहिवाशांना दिलासा मिळालाय. म्हाडानं शिरढोण इथले वसाहतीचं वीज बिल भरलं नव्हतं, त्यामुळे महावितरणनं वसाहतीमधील सार्वजनिक परिसराचा वीज पुरवठा खंडित केला होता. हॉटेलमध्ये ग्राहकांवर अनिवार्यपणे सेवा शुल्क लावता येणार नाही असा निर्णय दिल्ली उच्च न्यायालयानं दिलेला आहे. केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरणाच्या मार्गदर्शक तत्वांची वैधता कायम ठेवत दिल्ली उच्च न्यायालयानं हा निर्णय घेतलाय. कोविड काळामध्ये बसवलेला ऑक्सिजन प्लांट हलवण्यात यावा अशी विनंती आदर्श विद्या प्रसारक संस्थेनं केली आहे. या शाळेची जागा कोविड सेंटरसाठी ताब्यात घेण्यात आली होती. गेल्या चार वर्षांपासून वापरामध्ये नसलेला ऑक्सिजन प्लांट पडीक आहे. त्यामुळे बदलापूर नगरपालिकेनं हा प्लांट हटवावा अशी मागणी शाळेनं केली आहे. महावितरण कंपनीची वीज दहा टक्क्यांनी स्वस्त होणार आहे, त्यामुळे घरगुती ग्राहकांना दिलासा मिळणार आहे. महावितरण कंपनीनं महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगाकडे वीज दर कपातीचा प्रस्ताव सादर केला होता. या प्रस्तावावर सुनावण्या झाल्यानंतर महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगानं वीज दर निश्चितीचे आदेश जारी केले. दक्षिण मुंबईमधील पंचाहत्तर इमारती अतिधोकादायक परिस्थितीमध्ये आहेत. म्हाडाच्या चारशे अडतीस इमारतींच्या परीक्षणामधून ही बाब समोर आली आहे. यानुसार संबंधित इमारतींना नोटीस बजावली आहे. गोंदिया जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवर भव्य मोर्चा काढण्यात आला. बँकेच्या तुघलकी फरमानांविरोधात विविध कार्यकारी सेवा, त्याचबरोबर सहकारी संस्था आणि संघटनेच्या वतीनं हा मोर्चा काढण्यात आला. यवतमाळमध्ये करणी सेनेनं आग्र्याचे खासदार रामजीलाल सुमन यांच्या विरोधात आंदोलन केलंय. रामजीलाल सुमन यांनी मारहाण महाराणा सांगा यांच्याबद्दल वादग्रस्त विधान केलेलं होतं. शहरातील दत्त चौकामध्ये करणी सेनेच्या कार्यकर्त्यांनी सुमन यांच्या विरोधात घोषणाबाजी केली.
अकोला महापालिकेमध्ये शिवसेनेकडून आंदोलन करण्यात आलेलं आहे. पाणीपुरवठा दूषित होत असल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे आणि त्यामुळे त्यांनी आवाज उठवलाय.
दिवस रात्र लाईट चालू राहतात, कुठं लाईट नाही आहे.
जामनेरच्या देऊळगाव गुजरी गावामध्ये अंगणवाडीच्या पोषण आहाराच्या तांदळाची परस्पर विक्री केल्याचा प्रकार समोर आलाय. अंगणवाडीमधील पोषण आहाराचा तांदूळ खरेदी करणाऱ्या दोघांना ग्रामस्थांनी रंगेहात पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. नाशिकमधील अंबड गावामध्ये एका वृद्ध महिलेनं पाच बकऱ्या तिच्या चोरट्यांनी चोरलेल्या आहेत. या महिलेकडील पंधरा बकऱ्या चारा खाण्यासाठी केलेल्या होत्या आणि त्याच वेळेला दोन अज्ञात इसमाने तिच्या पाच बकऱ्या लंपास केल्या. लातूरच्या अहमदपूरमधील क्रांती चौकामध्ये बनावट नोटा आणि गुटख्या प्रकरणी कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये पोलिसांनी चार लाख पंच्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी दोन आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
नमस्कार, स्वागत आहे.
नाशिकच्या येवला शहरामध्ये सुरू असलेल्या अवैध कुंटणखाना पोलिसांनी उद्ध्वस्त केलाय.
आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या येवल्यातून पाहत आहोत.
गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळालेली होती.
नाशिक जिल्ह्यातल्या येवला शहरात बस
यानुसार त्यांनी कारवाई करत डमी ग्राहक बनवून पोलिसांनी ही कारवाई केली आहे.
स्थानकाची प्रक्रिया सुरू आहे. कुंपणखाना नेमका कोणाच्या शहरात सुरू होता?
शेजारील महिलेच्या घरी तूप मागण्याच्या बहाण्यानं छेड काढल्याप्रकरणी आरोपीला शिक्षा सुनावण्यात आली. गोंदियामध्ये दोन हजार एकोणीस मध्ये ही घटना घडलेली आहे. आरोपीला एक वर्षाचा कारावास आणि दोन हजार पाचशे रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. अकोल्यामध्ये दहा फुटांच्या भल्या मोठ्या अजगराला सर्पमित्रांनी जीवदान दिलेलं आहे. काटेपूर्णा पीकेव्ही जॅकवेल परिसरामध्ये हा अजगर पाईपमध्ये लपून बसलेला होता. अथक परिश्रमानंतर त्या अजगराला बाहेर काढण्यात यश आले. अकोल्यामधील सिंधी कॅम्प भागामध्ये पाण्याच्या शोधामध्ये लांडोर पाहायला मिळाली. यावेळी वन्यजीव प्रेमींच्या मदतीनं लांडोरला पकडून पाणी पाजण्यात आलं. तसंच लांडोर शांत झाल्यानंतर जंगलात सोडून देण्यात आलं. सोलापुरातील उजनीच्या कालव्यामध्ये बुडून आठ वर्षीय मुलाचा मृत्यू झालाय. मित्रांसोबत उजनीच्या कालव्यामध्ये पोहायला गेला असताना त्याचा कालव्यामध्ये बुडून मृत्यू झालाय. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. अकोल्यामध्ये कर्जाला कंटाळून शेतकऱ्यांना आत्महत्या केली. उत्पन्नामधील घट आणि वाढत्या कर्जाला कंटाळून शेतकऱ्यांना आत्महत्या केलेली आहे. या मृतकाचा शेतकरी चळवळीमध्ये सहभाग होता. बीड शहराजवळील वाजनवाडी परिसरामध्ये एका तलावामध्ये बुडून चौदा वर्षीय ओम क्षीरसागर याचा मृत्यू झालाय. गेवराईमधील तलवाडा परिसरामध्ये अकरा वर्षीय अमर लोखंडे या मुलाचाही मृत्यू झालाय.
छत्रपती संभाजीनगरमध्ये नातेवाईकांना भेटण्यासाठी आलेल्या तरुणाच्या पाठीमागे मोकाट कुत्रे लागले. दरम्यान कुत्र्यांपासून बचाव करताना हा तरुण विहिरीमध्ये पडला आणि त्या त्याला दोरीच्या साहाय्यानं बाहेर काढण्यात आलं. इंदापूरमध्ये महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं तहसील कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. बुद्धगयामधील महाबोधी विहार बौद्ध अनुयायांच्या ताब्यात दिला जावा या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलंय. जळगावच्या पारोळा तालुक्यातील म्हसवे ग्राम ग्रामस्थांनी पंचायत समितीवर जन आक्रोश मोर्चा काढला. गावातील घरकुल यादीमध्ये फेरफार झाल्याचा आरोप करत त्यांनी मोर्चा काढलाय. गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन देत या प्रकारची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. हिंगोलीमध्ये आंबेडकरी अनुयायांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर महामोर्चा काढण्यात आला. बिहारमधील महाबोधी महाविहारचं व्यवस्थापन बौद्ध अनुयायांच्या ताब्यामध्ये दिलं जावं या मागणीसाठी हा मोर्चा आयोजित करण्यात आला होता. धाराशिवच्या वाशी तालुक्यातील बावी गावामध्ये ग्रामपंचायतीच्या विकास कामांमध्ये करोडो रुपयांचा भ्रष्टाचार झालाय. त्यामुळे संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याच्या मागणीसाठी ग्रामस्थांनी उपोषण सुरू केले. नाशिक आयुक्त कार्यालयामध्ये हंडा मोर्चा घेऊन आलेल्या आंदोलकांमध्ये आणि मनपाच्या सुरक्षा रक्षकांमध्ये राडा झाला. आयुक्तांना भेटण्यासाठी आलेल्या आंदोलकांना सुरक्षा रक्षक आत जाऊ देत नव्हते आणि त्यामुळे गोंधळ झाला. यावेळी सुरक्षा रक्षक आणि आंदोलकांमध्ये धक्काबुक्की सुद्धा झाली. डोंबिवलीमध्ये दोन कोटींच्या खंडणीसाठी मुलाचं अपहरण करण्यात आलंय. शाळेमध्ये सोडणाऱ्या रिक्षा चालकानंच मुलाचं अपहरण केलं. तीन तासानंतर पोलिसांनी मुलाची सुखरूप सुटका केली. चंद्रपूरमधील तुकुम भागामधील एच पी पेट्रोल पंपावर कर्मचाऱ्यांनी मुजोरी केलेली होती, तो समोर आलेला आहे. पंपावर असलेल्या एका व्यक्तीनं पेट्रोल टाकल्यानंतर दहा रुपयांची नाणी दिली, मात्र दहा रुपयांची नाणी चलनामध्ये चालत नसल्याचं म्हणत ती नाकारण्यात आली. ग्राहकांशी महिला पंप कर्मचाऱ्यांनी हुज्जत घालायला सुरुवात केली आणि गाडीमध्ये टाकलेलं पेट्रोल सुद्धा परत काढून घेतलं. या संपूर्ण प्रकरणाचा व्हिडिओ समोर आलाय. अकोल्यामध्ये एका दुकानाच्या गोडाऊनमध्ये एसी आणि फ्रीजची चोरी झाली आहे. या प्रकरणी तपास सुरू असून पोलिसांनी एका आरोपीला अटक केली आहे. या आरोपीकडून लाखो रुपयांचे एसी आणि फ्रीज जप्त करण्यात आले.
ते म्हणाल मग अजून संध्याकाळी.
मुंबईमधल्या एका आश्रयगृहामधील पाच अल्पवयीन कैद्यांनी बाथरूमची खिडकी तोडून पळ काढलाय. या प्रकरणी मुंबई पोलिसांनी घटनेची नोंद करून पोलिसांनी चौकशी सुरू केलेली आहे. पाच पैकी एक कैदी सापडलेला आहे. दरम्यान इतर कैद्यांचा शोध सुरू आहे.
भुसावळ रेल्वे स्थानकामध्ये तब्बल एक कोटी रुपयांच्या नकली नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. मलकापूरहून भुसावळकडे दोन प्रवासी नकली नोटा घेऊन प्रवास करत होते अशी माहिती पोलिसांना मिळताच त्यांनी कारवाई केली.
Zee चोवीस तास.